बारामतीमध्ये परिवर्तनाची आस आणि घड्याळाची लाट आहे. बारामतीकरांनी परिवर्तन घडवण्याचा निर्धार आणि संकल्प केला असून ही लढाई ऐतिहासिक असली तरी वैयक्तिक नाही. आता भाकरी फिरवायची वेळ आली आहे. बारामतीत परिवर्तन घडणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. अब की बार सुनेत्रा पवार असा नारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलाय. ते सुनेत्रा पवार यांच्या प्रचार सभेमध्ये बोलत होते.
ते बरोबर आहे. या व्यासपीठावर एवढे मजबूत माणसं आहेत की 10-12 लाख मतं अशीच आणतील आणि सुनेत्राताईंना दिल्लीला पाठवतील. आज आपण पाहतोय की बारामती मध्ये परिवर्तनाची आस आणि घड्याळाची लाट इथं आपण पाहतोय आणि खऱ्या अर्थाने आज यामुळे बारामतीकरांनी परिवर्तन करायचं हा निर्धार केलेला आहे, हा संकल्प केला आहे आणि म्हणून बारामतीत अजितदादा परिवर्तन होणारी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. बारामतीकरांनी 15 वर्ष खासदार म्हणून निवडून दिलं, परंतु आता लेकिन अब की बार सुनेत्राताई पवार.
तीन उमेदवारांचे फॉर्म भरायला महाविकास आघाडीकडं आपल्यापेक्षा निम्मी गर्दी आहे. त्या तुलनेत आपला एक फॉर्म भरायला एवढी प्रचंड जनता इथे आली आहे. ही उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कामाची पोचपावती असून बारामतीमध्ये महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. ज्यांना लेकीत आणि सुनेत अंतर वाटते त्यांना मनातल्या मनात मांडे खाऊ द्या. ज्यांच्या मनात मांडे असतात त्यांच्या पदरात धोंडे पडल्याशिवाय राहणार नाहीत. सौ सुनेत्रा पवार आणि अजित पवार बारामतीचा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत असं मत मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी देशाला महासत्ता बनवण्याचं स्वप्न पाहिलं असून ते सत्यात उतरवण्यासाठी सौ सुनेत्रा पवार यांना निवडून द्यावं लागेल असं त्यांनी निक्षून सांगितलं. याप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय मंत्री रामदास आठवले, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रा पवार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, पुण्यातील महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, माजी मंत्री विजयबापू शिवतारे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, शिवसेनेचे पुणे शहराध्यक्ष नाना भानगिरे तसंच महायुतीचे सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.